नमस्कार, tikhat god मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यात सगळ्यांचा फेवरेट असा खूप चविष्ट गाजराचा हलवा, पण तोही बिना दुधाचा. हा हलवा करायला खूप सोपा आहे. तर चला बघूया साहित्य. मी इथे अर्धा किलो गाजराचा किस घेतलेला आहे, तुम्ही जास्त घेऊ शकता. आधी गाजराला छान धुवून घ्यायचं, त्याची सालं काढून घ्यायची आणि त्याचा किस करून घ्यायचा. आता मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, दोन चम्मच तूप घेतलेले आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि एक चम्मच वेलची पावडर घेतलेली आहे. प्रथम कढईला छान तापवून घ्यायचं. कढई छान गरम झाली की त्यामध्ये तूप घालायचं. जसं तूप गरम झालं की त्यामध्ये गाजराचा किस टाकायचा. गाजराचा किसाला तुपामध्ये छान परतून घ्यायचं. साधारण पाच ते सहा मिनटं तुपामध्ये गाजराच्या किसाला परतून घ्यायचं. जोपर्यंत गाजराचा किस हा मऊ होत नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं. तुम्ही इथे बघू शकता गाजराचा किस छान मऊ झालेला आहे. आता आपण साखर घालायची. साखरेला छान मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळानंतर साखरेला छान पाणी सुटतं. तुम्ही इथे बघू शकता साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. आता जोपर्यंत साखरेचं पाणी पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत किसाला छान परतत राहायचं. आता हे बघा पूर्णपणे पाणी कमी झालेलं आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आणि वेलची पावडर घालायची आणि साधारण एक मिनटं त्याला छान वाफ काढून घ्यायची. तर आपला गाजराचा हलवा तयार आहे, तोही बिना दुधाचा. आणि आता गाजराचा हलवा गरमागरम सर्व करायचा. खायला अतिशय चविष्ट लागतो आणि रेसिपी पण खूप जास्त इझी आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.